नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसापासून काही आपल्या चॅनलवर ब्लॉग आलेला नाही. तर मित्रांनो, आज म्हटलं आज एखादा ब्लॉग आपण शूट करावा. तर मी आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता मी बाहेर ठिकाणी निघालो आहे आणि तुम्हाला काय काय दिसतं ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने ते सगळं पाहायचं आहे. मित्रांनो, फिरण्यासाठी जाता जाता तुम्हाला आमच्या वाडीतून जाण्याचा मार्ग आहे, म्हणजे वाट आहे. तर तुम्हाला ही आमची वाडी दिसत असेल. आता तसं तर मागच्या ब्लॉग्समध्ये पण मी चांगल्या पद्धतीने दाखवले आहेत, पण मित्रांनो आता एकदम हिरवं हिरवंगार, एकदम गवत बिवत, आंबे बिंबे कसे झालेले आहेत. जे लहान आहेत ते केवढले आहेत तुम्हाला दिसत असतील आणि मोठे ते मोठेच आहेत मित्रांनो. आणि इकडच्या साईडला तुम्हाला दिसत असेल, हे आम्ही भात पेरणी केलेली आहे, भाताची पेरणी. ते तुम्हाला किती वाढलेलं आहे ते मी तुम्हाला जवळून दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, एवढलं भात जे आहे ते उंगून झालेलं आहे. तर मित्रांनो, पाऊस चालू आहे. तुम्हाला भात दावण्याच्या आधी एकदम पाऊस जो आला तो एकदम एकदम खूप म्हणजे खूप जोरामध्ये आला. तर मित्रांनो, मी आता थोडं असंच आंब्याच्या ठिकाणी दपलो आहे, म्हणजे आंब्याचा सहारा घेऊन मी थांबलो आहे इथं आणि नंतर आपल्याला जायचंच आहे तिकडे. तर आपण आता पाऊस संपल्यावर, पाऊस कमी झाल्यावर लगेच आता पुढे तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी मी नेणार आहे. मित्रांनो, आता पाऊस कमी झाला आणि आता आपण फिरण्यासाठी लगेच जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता पुढे नेणार आहे लगेच. तर आपण एका चिंचेच्या झाडाच्या खाली आलो आहे. तुम्हाला हे दिसत असेल, ही वाट आहे आणि हे चिंचेचं झाड आहे मित्रांनो. एकदम आता हिरवगार झाड झालेलं आहे आणि खूप दाट अशी त्याची पालवी झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल किती म्हणजे किती पालवी फुटलेली आहे त्याला आणि कसं एकदम मस्तपैकी झाड दिसतं. त्याच्यानंतर तेच चिंचेच्या झाडाचं मी तुम्हाला थोडं लांबून दृश्य दाखवतो, कसं दिसतं झाड. एकदम मस्तपैकी आणि खूप उंच झाड आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता किती उंच आहे ते. त्याच्यानंतर आपण आलो आहोत एका खडकाच्या दिशेला आणि खडकावरती आपण आलो आहोत आणि त्या तिथे एक झरी पण आहे छोटीशी आणि हे झाडे झुडपे तुम्हाला दिसत असतील. कसं नेचर आहे, कसं दृश्य आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. असं हे आमचे गावाकडचं दृश्य आहे, एकदम मनसोक्त सुंदर आणि एकदम सुपरहिट. त्याच्यानंतर हे तुम्हाला झरा दिसत असेल. अशा ठिकाणी खूप रात्रीच्या वेळेला खेकडी जे असतात, ते जे खेकडं असतात ते निघून राहतात आणि ते रात्रीच्या वेळेला आम्ही धरण्यासाठी मग ह्या झरीला येतो मित्रांनो. तुम्हाला कसं पाणी आहे ते दिसत असेल एकदम मस्तपैकी.
हे असं आहे दृश्य आणि हे तुम्हाला झाडं एकदम मस्तपैकी दिसत असतील, निळेगार आणि हिरवेगार. मित्रांनो, आता अजून पाऊस येत आहे तिकडून, त्याच्यामुळे मी ब्लॉग जो आहे तो इथंच खतम करतो, इथंच संपवतो. आणि मी छत्री नाही आणली का काहीच आणलं नाही, त्याच्यामुळं मला आता जावं लागेल, कारण खूप लांब मी घरापासून आलो आहे. त्याच्यामुळं आपण खूप म्हणजे खूप पावसामुळं आपल्याला खूप भिजून जावं लागेल, ओलचिंब होऊन जावं लागेल. त्याच्यामुळे मी आता इथंच ब्लॉग शूट करून इथंच संपवतो आणि पुढच्या कामासाठी लपण्यासाठी मी जातो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.